झुंजार SC 37 news Osmanabad. 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 21 जानेवारी 2026च्या धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शिंदे सेना फुटली. आमदार सावंत यांच्या पुतण्या धनंजय सावंतांनी दिला चुलत्याला दणका. जवळा आणि डोंजा गटातील अपक्ष अर्ज भरला व याच परांडा व तालुक्यामध्ये 5 गटात व 11 गणातही भरला अपक्ष अर्ज. भूम तालुक्यात केदारवाडी बेदारवाडी येथे विवाहितेच्या पतीने केला छळ, यामुळे विषारी औषध घेऊन केली आत्महत्या. सासरे ननंद यांच्या विरोधात भूम पोलिसात झाला गुन्हा दाखल. मौजे दाऊदपूर तालुका धाराशिव उस्मानाबाद येथे अनुसूचित जातीचे सर्वच मतदार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदानावर महसूल प्रशासनाच्या निषेधार्थ टाकणार बहिष्कार. 1993 पासून गाव विस्तारवाडीतील भूखंड वाटपाचे आहे प्रकरण. राष्ट्रवादीच्या सक्सेना सलगर यांनी भरला तेर जिल्हा परिषद गटातून अर्ज व ही लढाई ही प्रस्थापित व दलबदलूच्या विरोधात असल्याचे सक्सेना सलगर यांनी सांगितले. धाराशिव बीड रस्त्यावर इंदापूर तालुका वाशी येथे ट्रकच्या धडकेत एक जण झाला ठार. वाशी ट्रक चालकाच्या विरोधात झाला गुन्हा दाखल. तेर येथे बुकनवाडी येथे 20 वर्षीय महिला दीपाली काळे ही गोरोबा काका मंदिर तेर जवळ कपडे धुण्यासाठी गेली असता बुडून झाला मृत्यू. असं जर की माखणी तालुका लोहारा येथील पतसंस्थेच्या मॅनेजरनेच लावला 1 कोटी 80 लाखाला चुना. आरोपी महादेव मुरगे व पत्नी ज्योती मुरगे वर झाला लोहारा पोलिसात गुन्हा दाखल. पोलिसांनी केला तपास सुरू. सांजा जीप गटातून धाराशिव उस्मानाबाद येथील व्यावसायिक प्रदीप घोणे यांनी केली भाजपाकडून उमेदवारी दाखल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत महायुती कायम, पण अध्यक्षपद कोणाकडे हे मात्र गुलदस्त्यात. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले की मी पेपर फोडणार नाही, परीक्षेची ही वेळ आहे.
8 फेब्रुवारी रोजी धाराशिव येथे होणार साडी वॉकथॉन. यासाठी नावनोंदणी मराठवाडा दूध डेअरी, पोलीस लाईन, पेट्रोल पंपासमोर, धाराशिव, उस्मानाबाद येथे महिलांनी करावी. तेर आणि केशेगाव गटातून उमेदवारी भरणाऱ्या अर्चनाताई पाटील या माघार घेणार या बातमीने उडाली जिल्हाभरात मोठी खळबळ, पण 20 तारखेपर्यंत होणार चित्र स्पष्ट. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.